जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय चौदा गुणत्रय विभाग योग श्लोक आठवाज विधी मोहनं प्रमादा तन्निबध्नात भारत गीताचार्य श्रीकृष्ण परमात्मा सह आपल्या सर्वांना गुणत्रय विभाग योग शिकवत आहे परमात्मा म्हणतात अर्जुना तिसरा गुण म्हणजे तमोगुण तमोगुण हा अज्ञानातून जन्माला येतो आणि पुढे अज्ञानाला जन्म देतो तमोगुण निष्काळजीपणा निष्क्रियता म्हणजेच आळस आणि झोपेद्वारे सर्व मूर्त आत्म्यांना भ्रमित करतो आणि बांधतो हे निष्काळजीपणास कारणीभूत ठरते आणि आपण असे करू नये अशा प्रकारे वागण्यास प्रवृत्त करते अशा प्रकारे तमोगुणामुळे मूर्त आत्म्यांसाठी अनेक पापी जन्म घेतात असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा तमोगुणाचा प्रभाव आणि ते आपल्याला कसे बांधून ठेवतात हे है सांगत आहेत म्हणून सत्वगुण विकसित करण्यासाठी आणि रजगुण आणि तमोगुणाचे दमन करण्यासाठी आणि तीन गुणांच्या बंधनात न अडकण्यासाठी आपण आपली सर्व क्रिया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमद नारायण यांची सेवा म्हणून करूया आणि श्रीमद नारायण यांच्या हातातील साधने म्हणून कार्य करूया श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणींचे ध्यान करताना श्रीमद नारायण यांच्या प्राप्तीसाठी आपल्या शरीराचा उपयोग करूया आपण श्रीमद नारायण यांना शरण जाऊ आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया तमस्त्वज्ञानजं विधी मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभी तन्निबध्नाती भारत श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमंत नारायणा ना। तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमंत नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा ना, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमंत नारायणा ना, मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा ना, मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा ना, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा करिष्ये वचनं तव श्रीमन्नारायणा मे तु सूचनेनुसार वागेन् तमस्तु अज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिः तन्निबध्नाति भारतमस्त्वज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिः तन्निबध्नाति भारत